माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
संजय राऊताचं आत्तापर्यंत बोललेलं एवढं लबाडन थोबाड निघालेलं आहे की इथून पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवणार नाही. खासदारकीवेळी EVM मशीनवर का बोंबला नाही ते आता वरडायला लागला आहे. खासदारकीवेळी EVM मशीनचं बोलायला पाहिजे होते, त्यावेळी का तोंड शिवली होती का यांची? ते आता बोलायला लागले. चुकीचं आहे ही पद्धत. हरल्यानंतर EVM machine, जिंकल्यानंतर लय भारी झालं. ही उद्योग कुठला काढला आहे? नवीनच राजकारण. आणि पवार साहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसानं ह्यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय EVM machine नाही, काय नाही, करून बघा ना EVM machine. आपण करत नाही का मतदान? आता मी बटन दाबलं, खार दिशीकडे धनुष्यबाण त्या काचत दिसला, तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठंतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय EVM machine चांगल्या, तामिळनाडू जिंकताय EVM machine, Telangana जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे EVM machine चांगले आहे, इकडे महाराष्ट्रात वाईट आले आहे. चुकीचं आहे हे बोलणं.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झालेली आहे. संजय राऊताला आता काय काम असणार आहे?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची, आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लई शिव्या दे, आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा, काय राहिलं उगा आता ही करा ती करा काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये. महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला गवसणी घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य आहे. ते लबाड थोबाडी जास्त पचत नसते. खासदारकीला त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण कुठंच ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, ही चूक आहे. ती चूक जनतेनंच विधानसभेला दुरुस्त केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.